छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या काही दिवसांआधी अंजनगाव सुर्जीच्या शहानूर नदीपात्रामध्ये रेती तस्करांनी रेती चोरून करून जीवघेणे खड्डे करून ठेवले आहे. यातच अंजनगाव सुर्जी तहसील अंतर्गत विहीगावच्या बाजूला जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना खेळण्यासाठी शासकीय जागा गेल्या अनेक वर्षांपासून नियोजित केलेली आहे, परंतु या गावच्या काही नागरिकांनी त्या जागेवर अतिक्रमण करून आपले वास्तव्य केले. तर रेती तस्करांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेती चोरी करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल हडप केलाय. याबाबतची तक्रार विहीगावचे मोहम्मद झुल्फुकार आणि इतर नागरिकांनी संबंधित गावचे तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक आणि तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं. संबंधित अंजनगावच्या तहसीलदारांनी ही बाब लक्षात घेऊन तात्काळ अतिक्रमणधारक आणि रेती तस्करांवर कारवाई करून तहसील कार्यालयामध्ये हजर राहण्याचे आदेश दिले. रेती तस्करांना तलाठी यांचे पाठबळ असल्याचं स्थानिक नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय. नियोजित जागेवर केलेलं अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं, रेती तस्करांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी असं नागरिकांनी तहसीलदारांना निवेदन दिलं होतं. ही बाब अतिक्रमधारकांच्या लक्षात येताच त्यांनी निवेदनधारकांवर रहिमापूर पोलीस स्टेशनला आम्हाला शिवीगाळ केली असल्याचा रिपोर्ट दिला होता. मोहम्मद जुल्फुकार आणि काही नागरिकांनी तहसीलदारांना निवेदन देऊन योग्य ती चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा, त्यांच्या मागणीला पूर्ण करण्याचं तहसीलदारांनी आश्वासन दिलंय.
आम्ही शानूर स्टेडियम विगाव, तिथं शासकीय गिराऊंड आहे पोरासाठी खेळाले, तर तिथं मी ग्रामपंचायतले निवेदन दिलं, तहसीलले निवेदन दिलं. आजपर्यंत तिथं काही कारवाई झाली नाही.
त्या ग्राउंडवर नेमकं काय झालं?
नेमकं तिथं मोठमोठे खंडे आहे आणि अतिक्रम मोठ मोठ्या प्रमाणात आहे. ते सहा ते सात एकर एवढं ते जमीन जागा आहे ते, पण आजपर्यंत तिथं काही कारवाई नाही झाली.
जागा जमीन
मी नेहमी नेहमी तर
त्या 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 जागेची नोंद ग्रामपंचायतला आहे का?
हा ग्रामपंचायतला आहे.
आणि जे अतिक्रमण झालं या संदर्भात तुम्ही ग्रामपंचायतला माहिती दिली होती?
ग्रामपंचायतला माहिती दिली.
आणि जे काही रेती रेतीचं
तर हा रेती तस्कर तिथं मोठमोठे खड्डे आहे,
आणि या संदर्भात तुम्ही पटवारीला सांगितलं होतं?
बरेचसे डाव पटवारीला तर मी स्वतःहून सांगितलं,
आणि आणि यांनी अ, काय कारवाई केली त्यांच्यावर?
काहीच नाही.
आणि संबंधित तुम्ही तहसील कार्यालयाला आज रोजी सांगितलं आहे?
आज रोजी मी अर्ज दिला, आज आश्वासन दिला
हां, काय आश्वासन दिलं?
काय होऊन जाईन, अतिक्रम हटून जाईन, खड्डेचं काय आहे तर ते करून देसान
असं तहसीलदारांनी यांनी सांगितलं आश्वासन.
हो, आश्वासन दिलं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.